नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोरचे सं Washim प्रतिनिधी विलास भालेराव ह्या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी यांना स्थानिक ambedkar nagar येथील रहिवाशांनी एक निवेदन दिलेलं आहे. तर आपण त्या निवेदनामध्ये त्यांनी काय नमूद केलं तर ह्या ठिकाणी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. इथे आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय आंबोरे साहेब आहेत, त्याचबरोबर शहरांचे अध्यक्ष विजयजी पट्टेबहादूर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ आणि स्थानिक जे रहिवासी या ठिकाणी आहेत त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत. तर आपण पहिल्यांदा जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्याकडून ही माहिती घेऊ. सर, आपण याबद्दल काय सांगणार आहात आणि या रहिवाशांना आपण काय मार्गदर्शन केलेलं आहे?
सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलला मी धन्यवाद देतो. या प्रश्नातून आपण वाचा फोडली आणि आझाद समाज पार्टी Washim जिल्ह्याला या ठिकाणी आम्ही या नगरामध्ये आम्हाला एक समस्याबद्दल एक या लोकांनी आम्हाला सांगितलं आणि मग आम्ही इथे एक मिटिंग घेऊन त्यांना त्या समस्या जाणून घेतल्या. तर अतिशय हे पाटणी चौक या मध्यस्थानी असलेलं हे ठिकाण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर Washim या ठिकाणी पाहिलं असता अतिशय घाण इथे साचलेली दिसली. नाल्या नाहीत इथे, कोणत्याही प्रकारच्या दलित वस्ती असूनही या ठिकाणी जवळपास न नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के दलित वस्तीचे बौद्ध समाजाचे लोक राहत असतानाही या ठिकाणी प्रशासनाच्या दलित वस्तीच्या कोणत्याही योजना आल्या नाहीत आणि यांची मानसिकता या यो या योजना इथे राबवण्याची नसल्यामुळं या ठिकाणी या लोकांना अतिशय फार अशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणून आम्ही या ठिकाणी यांच्या लोकांना समस्यांना आम्ही वाचा फोडण्यासाठी आज या मुख्याधिकारी वाशिमच्या यांना निवेदन दिलं आणि त्यामध्ये आम्ही काल या चर्चेमध्ये एक न्यूजपेपरला जे कात्रण ते कात्रण जोडून आम्ही या समस्या कुठेतरी सोडवाव्या ह्यासाठी यांच्या पाठीमागे भक्कमपणे आझाद समाज पार्टी माननीय चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली या संघर्षाखाली आम्ही निश्चितच यामध्ये याला या सर्व रहिवाशांना आम्ही न्याय मिळवून देऊ अशी अपेक्षा करतो. इथेच थांबतो.
तर आपण पाहत आहात की ह्या ठिकाणी स्थानिक नगरातले रहिवासी आहेत, प्रत्येकांच्या चेहऱ्यावर आरोग्याबद्दलच्या समस्या दिसून येत आहेत. त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर असं वाटतं की त्यांच्या खरोखरच ह्या ज्या समस्या आहेत केवळ हे आरोग्याची समस्याच नाही तर इतरही समस्या यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर दिसून येते. हे सर्व सुशिक्षित बेरोजगार आहेत अशी अवस्था आहे, पण स्थानिक ज्या गरजा आहेत आरोग्याबद्दलच्या त्याच्याबद्दल आपण ह्या ठिकाणी जाणून घेऊया. ह्या ठिकाणी स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ.
नम मी राजू उत्तम खडसे, नगर येथील आहे, वा- ambedkar nagar washim येथील आहे व माझ्यासोबत आंबेडकर म- नगरमधले सर्व रहिवासी आहेत. अ, जवळपास आम्ही आंबेडकर नगरमधील आमच्या तीन पिढ्या इथेच गेलेल्या आहेत, तरीही नगर परिषदमध्ये जेही दलित वस्तीचे फंड येतात, आत्तापर्यंतही आम्हाला कुठलाच फंड मिळाला नाही. आमच्या नगरमध्ये रोड, नाल्या अ, अशा कुठल्याच प्रकारची व्यवस्था आत्तापर्यंत नगर परिषदनं केली नाही. आम्ही वारंवार नगर परिषदमध्ये अर्ज दिले तरी नगर परिषदनं आत्तापर्यंत आमच्याकडे दुर्लक्षच केले. अ, हे दुर्लक्ष आमच्यावर का करत आहे? आमची दलित वस्ती असल्यामुळे करत आहे असा आज आम्हाला नगर परिषदला आम्हाला प्रश्न पडलेला आहे. यांना विचारायसाठी आज आम्ही इथं आझाद समाज पार्टीच्या वतीने इथं आलेलो आहे. तरी नगर नगर परिषदच्या माननीय सी ओ साहेबांनी अ, आम्ही हे जे निवेदन दिलेलं आहे यांच्याकडे लक्ष देऊन आमचा अ,
वेळीच लक्ष नाही दिलं तर काय होऊ शकते, काय वाटतं तुम्हाला?
अ, तिथे आमच्या नगरच्या बाजूला तिथे महात्मा फुले भाजी मार्केट आहे आणि त्याच्यानंतर मच्छी मार्केट पण आहे. जर वेळीत लक्ष नाही दिले तर तिथल्या रहिवाशांचे आरोग्य धोक्यात येईल आणि तिथे दुर्गंधी पसरून लोक तिथे बिमार पडतील.
तर स्थानिक रहिवाशांची फक्त एक रास्त मागणी आहे की आमच्या आरोग्याला कुठलाही धोका पोहोचू नये. अ, ज्या काही तिथे घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत यांच्याकडे तातडीनं लक्ष देऊन स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याला धोका पोहोचणार नाही यासाठी नगरपालिकेच्या वतीनं अ, त्वरित पावलं उचलावी हे हा अ, ह्या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद.